संजीवनी युवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष विवेक भैया कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आलेल्या सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा साधू संत आणि महंत यांच्या आशीर्वादाने आणि विविध क्षेत्रामधील मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये नववधू आणि वरांना लग्नबंधनाची रेशीम गाठ बांधत मोठ्या दिमाखात आणि उत्साहात हा विवाह सोहळा संपन्न झाला. कोपरगाव शहरामधील तहसील कार्यालयाजवळील मैदानावर संजीवनी युवा प्रतिष्ठानचा सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा संत महंत आणि मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये देखणा सोहळा पार पडला. याप्रसंगी महंत काशिकानंद महाराज, महंत कैलासगिरीजी नंदजी महाराज, महानुभाव पंथाचे अनंत महाराज, भंतेजी मदन कश्यप, महंत विकास गिरीजी महाराज, महंत राघवेंद्र नंदजी महाराज, मेथडिस्ट चर्चचे फादर भोसले, हरिभक्तपरायण चांदगुडे महाराज, हरिभक्तपरायण मोरे महाराज, मौलाना हाफिज बशीर, मौलाना आसिफ, मौलाना नासिर, हाजीर यासर, खासदार सदाशिव लोखंडे, माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे, संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिन शंकरराव कोल्हे, माजी आमदार स्नेहलता कोल्हे, दत्तूनाना कोल्हे, संजीवनी एज्युकेशनचे मॅनेजिंग ट्रस्टी अमितदादा कोल्हे, प्रणवदादा पवार, संजीवनी युवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष विवेक कोल्हे, ईशान भैया कोल्हे, मनाली कोल्हे, रेणुका कोल्हे, श्रद्धा कोल्हे यांच्यासह आजी माजी नगरसेवक, पदाधिकारी, कार्यकर्ते, युवासेवक आणि वऱ्हाडी मंडळ मोठ्या संख्येनं हजर होते. संजीवनी युवा प्रतिष्ठानने आयोजित केलेल्या विवाह सोहळ्याची सुरुवात शहरामधील समता पतसंस्थेजवळील श्री हनुमानाच्या दर्शनाने करण्यात आली. येथील नवरदेवांची मिरवणूक निघाली. तीन सुवर्ण रथामध्ये नवरदेव विवाहस्थळी निघाले. तत्पूर्वी नववधू आणि वरांना पेहरावाचे वस्त्र भेट म्हणून देण्यात आले. प्रतिष्ठानचे कार्यकर्ते यांनी सहभाग घेत फटाक्यांच्या आतषबाजीने परिसर गजबजून गेला होता. विवाहस्थळी येताच नववधू आणि वरांचे जंगी स्वागत करण्यात आले. सर्व धर्मियांचे पौराहित्य करणाऱ्या गुरूंना या सोहळ्यामध्ये आमंत्रित करून त्यांच्याकडून शास्त्रोक्त पद्धतीने वैवाहिक लग्नगाठ बांधण्यात आले. वऱ्हाडी मंडळी स्वादिष्ट अशा पंचपक्वानांची व्यवस्था करण्यात आली होती. असा हा आगळावेगळा सोहळा याची देही याची डोळा पाहून सर्वच थक्क झाले होते. रीतिरिवाजाप्रमाणे कोल्हे परिवाराने उपस्थित नववधूंचे कन्यादान केले आणि आनंदाचा लग्न सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. कोणतेही सामाजिक कार्य करताना आपल्या विचारांच्या पाठीशी जे बळ हवं असतं ते बळ युवक कार्यकर्त्यांकडून मिळालं आणि त्याच प्रेरणेने आणखी पुढे जात असताना हा दिमागदार सोहळा न भूतो न भविष्यती अनुभवता आला. ही ताकद युवकांची आहे. विचारांचा वारसा हा स्वर्गीय शंकररावजी कोल्हे यांच्याकडून मिळाला. त्या विचाराला ऊर्जा देण्यात संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष बिपिन कोल्हे आणि कोपरगाव मतदारसंघाच्या प्रथम महिला आमदार स्नेहलता कोल्हे यांचा मोलाचा वाटा राहिला.
संजीवनी युवा प्रतिष्ठानचे युवक कार्यकर्ते, त्यांचं मी प्रथम कौतुक करते की विवेक भैयांनी जरी विचार मांडला पण त्यांनी तो झेलला आणि हे शिवधनुष्य पेललं आणि गेले नऊ दहा वर्षापासून संजीवनी युवा प्रतिष्ठान हे कार्य कार्य करत आहे. आणि म्हणून यासाठी विशेषतः आशीर्वाद लागतात लागतात या मोठ्या कार्यासाठी ते संत आणि महंतांचे. आणि म्हणून आम्हाला आमच्या कोल्हे परिवाराला कायमच संत महंतांचा आशीर्वाद स्वर्गीय कोल्हे साहेबांपासून लाभलेला आहे. मी आज प्रथम व्यासपीठावरील संत सर्व संतगणांना नतमस्तक होते. स्वर्गीय कोल्हे साहेबांना अभिवादन करते की त्यांनी आमच्या परिवारावर हा संस्कार दिलेला आहे की समाजकारण ऐंशी टक्के आणि राजकारण वीस टक्के. आणि म्हणून सर्व सर्व धर्मीय सर्व जाती धर्मांना समाजाला सोबत घेऊन जे काही आपल्याला चांगलं समाजाच्या हिताचं पुण्याचं कर्म कार्य करता येईल तेवढं करत राहावं हा एक विचार साहेबांनी आमच्या समोर ठेवला. आणि म्हणून कधीही आमच्या परिवाराकडून कुठल्याही पद्धतीचं एक जातीभेद, समाजभेद असं कुठल्याही काही गोष्टी आमच्या परिवाराकडून घडत नाही. कारण मानवता धर्म, माणुसकी ही साहेबांचा हा संस्कार आमच्या परिवारावर आहे. आणि म्हणून त्यांच्या आशीर्वादाने संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून विवेक भैयांच्या मार्गदर्शनाखाली त्यांचे सर्व युवक प्रतिष्ठानचे कार्यकर्ते आणि संजीवनी उद्योग समूहाचे सर्वच कार्यवाहक विशेषतः कर्मचारी, सर्व सुरक्षा रक्षक इथं उपस्थित आहेत. सगळेजण घरच्या लग्नासारखं डोळ्यात तेल घालून या लग्नासाठी काम करत असतात. म्हणून खऱ्या अर्थाने एवढे मोठे हे जे काही भागवत सप्ताह असेल किंवा सामुदायिक विवाह सोहळा असेल किंवा कधीतरी कोपरगाव शहरावर काही पुराचं संकट असेल, काही कुठलंही संकट येवो, संजीवनीची माननीय बिपिन दादांच्या माध्यमातून संजीवनीची डिझास्टर यंत्रणा जी आहे की जी आपत्कालीन व्यवस्था आहे ती काम करत असते.
तर याप्रसंगी माजी आमदार स्नेहलता कोल्हे, खासदार लोखंडे आणि माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी देखील आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
कोल्हे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या प्रेरणेतून आम्ही बारा जानेवारीला चालू केलं. बघता बघता नऊ वर्ष झाले. राष्ट्रीय युवा दिनी हे चालू झालेलं आमचं युवा प्रतिष्ठान गेल्या नऊ वर्षामध्ये अनेक सामाजिक सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी घेत आलेलो आहे. त्यामध्ये अगदी चिपळूण कोल्हापूरमध्ये झालेल्या पूरग्रस्तांना त्या ठिकाणी जाऊन मदत करणं, करोना काळातील Covid dedicated healthcare centre उघडणं, फिरता दवाखाना उघडणं, दरवर्षी वृक्षारोपण करणं, इतर शिवजयंतीचे कार्यक्रम असतील किंवा इतरही सगळ्याच महापुरुषांच्या जयंती उत्साहात साजरा करणं, या ठिकाणी एक राखी जवानांसाठी सारखा स्तुत्य उपक्रम आमच्या युवा सेवकांनी करून दरवर्षी जवळपास पंधरा ते वीस हजार पर्यंत राखी आपण सैन्यासाठी त्या ठिकाणी सीमेवर तैनात असलेल्या सैनिकांसाठी आपण पाठवतो. दरवर्षी चोवीस तास ॲम्ब्युलन्सची सेवा रायगडावर जाऊन त्या ठिकाणी स्वच्छता अभियान असेल किंवा सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा असेल, खरं तर उद्देश एकच की एक आदर्श युवक आपल्या समाजामध्ये घडला पाहिजे.
आणि मी तर भाग्य समजतो सगळ्या नऊ दाम्पत्यांचं की एवढे सगळे संत महंत आपल्याला त्यांच्या वाणीतून, उपस्थितीतून आपल्याला या ठिकाणी शुभाशीर्वाद देत आहे. यासाठी ज्या ज्या युवा सेवकांनी मेहनत घेतली मी त्या सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. उपस्थित असलेले सगळ्या वधूवरांना शुभेच्छा देतो. येणारं वैवाहिक जीवन सुख, समृद्धी, भरभराटी, आरोग्यदायी आणि आनंदमय जावो एवढीच परमेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. धन्यवाद.
या ठिकाणी विवेक भैया, या ठिकाणी विपिन भैया आणि कोल्हेताई, मला वाटते पारंपरिक काम करत असताना शंकर या ठिकाणी सहकार महर्षी शंकरराव कोल्हे साहेब यांनी दूरदृष्टी किती होती सामाजिक विवाह समारंभ. त्यावेळेस त्यांना लक्षात आलं की सर्वसाधारण कुटुंब असेल, शेतकरी असेल, शेतमजूर असेल, चांगलं जरी कुटुंब असेल, लग्नाला किती खर्च होतो, काय काय त्रास होतो, सर्व कुटुंब आणि सर्व नातेगोते मित्रमंडळी यांना अनेक प्रकारे लग्न सोहळ्यासाठी त्रास होतो आणि त्रासातून सामायिक विवाह ही काळाची गरज आहे. त्यावेळेस देखील त्यांना वाटत होतं, आज काळाच्या रूपाने या ठिकाणी विवेक भैयांच्या हाताने, विपिन भाईच्या रूपाने, या कोल्हेताईच्या रूपाने सर्वांना सुस्मृत झालेलं आहे. म्हणून आपण सर्वांनी या ठिकाणी त्यांचं टाळ्या वाजवून स्वागत केलं पाहिजे. आपल्याला ठाऊक आहे, सर्व धर्म स-, विवाह समारंभासाठी विवेक भैयांनी या ठिकाणी संत महंत सर्व समाजाचे नेते इथे उपस्थित आहेत आणि सर्वांचं धर्माचं प्रतीक म्हणून सर्व धर्मीय विवाहाच्या संदर्भात आपण सर्व इथे उपस्थित आहोत. मला वाटतंय विवेक भैयांना मी अभिनंदन करेन. आज ही माझी दोघांना एकत्र आणण्याची ताकद ही विवेक भैयामध्ये आहे आणि ही ताकद जी आहे मला वाटतंय पुढच्या भविष्य काळामध्ये ह्या तालुक्यामध्ये नवीन निर्माण करण्याची ताकद हे विवेक भैया आणि कोल्हे साहेबांमध्ये. आणि म्हणून जास्त बोलणार नाही. ह्या ठिकाणी विवेक भैया आणि कोल्हे साहेबांना ज्या आजोबाचे संस्कार यांच्यावर आहे, त्यांची अशीच त्यांची विजन आणि त्यांचं कर्तव्य भरारीत मी खासदार म्हणून त्यांना शुभेच्छा देतो ह्या ठिकाणी. आणि माझ
उपस्थित सर्व संत महंत, तमाम सर्व वधूवर, आदरणीय बिपिन दादा, आदरणीय स्नेहलताताई, विवेक भैया, व्यासपीठावर आणि मंचावर आणि खास लग्नासाठी वऱ्हाडी जमलेली सर्व मंडळी, सर्व आप्तेष्ट, सर्व नातेवाईक, सर्व मित्रमंडळी, खरं म्हणजे कोल्हे कुटुंबाला आणि विवेक भैयांना किती यांच्या वतीनं, माझ्या वतीनं आणि आपल्या सर्वांच्या वतीनं आशीर्वाद द्यावे तितके कमी आहेत. खरं म्हणजे या ठिकाणी आणि तालुक्यासाठी नेहमी वेगवेगळ्या प्रकारची सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक अनेक कार्यक्रम आपण त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी मिळवत असतो.
मागच्याच दोन महिन्यापूर्वी आपण इथे याच प्रांगणामध्ये रामगिरी महाराजांची झालेली भगवत कथा असेल, अशा अनेक कार्यक्रमामध्ये हे कुटुंब जितकं सक्रिय असतं तितकं म्हणजे खऱ्या अर्थानं ही बाब निश्चितपणे लक्षात ठेवण्यासारखी, वाखणण्यासारखी आहे. सर्व या ठिकाणी या कुटुंबाला मी मनापासून शुभेच्छा देतो. वधूवरांना देखील खरं म्हणजे तुम्ही या सामुदायिक विवाह सोहळ्यामध्ये सहभागी झालात, ही एक तुमच्या दृष्टीने अत्यंत उभ्या आयुष्याला असलेली एक पर्वणी आहे. माझं लग्न कुठं झालं हे माणसाच्या प्रत्येक वेळी शेवटच्या श्वासापर्यंत लक्षात असतं. त्यामुळे हे पटांगण, ही माणसं, हे सर्व संत महंत तुमच्या लक्षात असतील. या सर्वांचे आशीर्वाद तुमच्या भावी आयुष्याला निश्चितपणाने पुरे ठरणारे असतील. आणि मी परमेश्वराजवळ प्रार्थना करतो, तुमचं उभं आयुष्य सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीत राहो अशी साईंच्या चरणी प्रार्थना ठेवतो आणि थांबतो.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.